हा मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस या ठिकाणी आपण बघतोय आणि त्या अनुषंगाने बॅण्ड्समन पदाची जी निवड आहे त्याच्याबाबत मार्गदर्शक सूचना या ठिकाणी दिल्या होत्या. ही जी भरती आहे त्या जी आता निघालेली आहे आपण दोन हजार पंचवीस मध्ये देतोय की बॅण्ड्समनची निवड नेमकी कशी होईल. आपण बघितलं समजा मुंबईसारखं ठिकाण आहे, तिथे कॅटेगरी वाईज त्या ठिकाणी जागा दिल्या किंवा काही इतर जिल्ह्यामध्ये दिल्या, पण बऱ्याच ठिकाणी त्या पोलीस शिपाईमध्ये जागा दिल्या की चला यांच्या चार जागा आहेत आणि या भरल्या जातील. मग मुलांमध्ये प्रॉब्लेम असा झाला की नेमकं कशा भरल्या जातील, त्या संदर्भातला तेरा नऊ दोन हजार चोवीसचा जी आर आहे किंवा त्यांचं सूचनापत्र आहे तेरा नऊ दोन हजार चोवीसचं. आपण त्यानुसार या ठिकाणी ही प्रोसेस होणार हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. ओके, ते पत्रक मला तुमच्यातल्याच एका विद्यार्थ्याने पाठवलं आहे, अधिकृत आहे. त्या ठिकाणी त्यावर सही जी आहे राजकुमार भटकर, अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांची ती सही आहे. ती पीडीएफ मी तुम्हाला abhyas katta आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला त्या ठिकाणी अवेलेबल करून देतो. पहिला मुद्दा, सर्वप्रथम बॅण्ड्समन पदासाठी उमेदवारांनी अर्ज केला, त्यानंतर जे उमेदवार मैदानी चाचणी आणि कौशल्य चाचणीमधून पात्र ठरतील. पहिली गोष्ट, तुम्हाला अर्ज करायचा आहे. ज्या जिल्ह्यामध्ये जागा बाकी आहे तिथे तुम्ही अर्ज करणार. बॅण्ड्समनसाठी जिथे जागा आहे आणि तुम्ही क्वालिफाय आहात तिथे तुमची मैदानी चाचणी होणार, तुमची कौशल्य चाचणी होणार, स्किल टेस्ट होणार, दोन गोष्टी होणार. आणि दोन्हीमधून पात्र ठरल्यानंतर तुम्ही जाणार लेखी परीक्षेला. ओके, तुम्ही लेखी परीक्षा देणार, त्यानंतर तुम्हाला जे एकूण गुण मिळत आहेत, मैदानी चाचणीचे प्राप्त गुण आणि लेखी परीक्षेचे प्राप्त गुण ही एकत्रित याची यादी त्या ठिकाणी तयार केली जाईल. आणि ही यादी तयार करताना बॅण्ड्समन उमेदवाराचा जात प्रवर्ग आणि त्यांनी सादर केलेलं समांतर आरक्षण विचारात घेऊ नये. पहिली जी यादी तयार होणार आहे तिथे तुम्ही कोणत्या जात प्रवर्गातून आहात किंवा कोणत्या समांतर आरक्षणातून आहात याचा काहीही विषय नसणार आहे. तुमचं समजा त्या ठिकाणी एखाद्या जिल्ह्यामध्ये दहा जागा बॅण्ड्समनला निघालेल्या आहेत, दहा जागामध्ये तुम्ही फॉर्म आले समजा त्या ठिकाणी पाचशे, या पाचशेची जी यादी ना टॉप पासून खालीपर्यंत, पहिल्यापासून ते पाचशेव्या नंबरपर्यंत अशी उतरत्या क्रमाने आधी यादी तयार करून घ्यायची. पहिली गोष्ट लक्षात आलं. तुमचे तुमच्या बॅण्ड्समन मधले टॉपर टू खाली अशी यादी तयार होईल पहिले, तिथे जात वगैरे काही बघितलं जाणार नाही पहिल्या टप्प्यामध्ये. आता वरील प्रमाणे गुणवत्ता यादी तयार केल्यानंतर जेवढी पदं बॅण्ड्समनसाठी निश्चित केलेली आहेत ते उमेदवार बॅण्ड्समन म्हणून निवडले गेले आहेत असे समजून त्यांची वेगळी यादी तयार करावी. आता इथे काय होणार आहे, ही वेगळी यादी कशी तयार होईल? एकतर गुणवत्ता यादी तुमची तयार झाली, पहिली गोष्ट. टॉपचे तुम्ही निवडले, टॉपचे बॅण्ड्समन मधले टॉपचे, तिथे जात पाहिली नाही, काही बघितलं नाही. तुम्ही पाचशे मुलांनी फॉर्म भरला होता, जागा दहा होत्या, टॉप टेन विद्यार्थी निवडले, टॉप टेन दहा मधले.
मग काय केलं, जर घटकाने सात बॅण्ड्समन रिक्त पदं दर्शवलेले आहेत तर गुणवत्ता यादीमधले पहिले सात जण जे आहे का त्यांची निवड झाली. मी तुम्हाला आधीच्या एका व्हिडिओमध्ये असंच म्हटलं होतं, त्या जिल्ह्यामध्ये जेवढ्या पोरांनी बॅण्ड्समनला फॉर्म भरला तुमची कॉम्पिटिशन फक्त बॅण्ड्समन पोरांशी आहे, बॅण्ड्समनच्या याच्यातून फॉर्म भरलेल्या मुलांशी आहे. तुमच्यातले टॉपचे पोरं जाणार आहे. मग ते नंतर बघा काय होतं, आधी तुमची टॉपची यादी तयार झाली, सात जागा होत्या, सात पहिले टॉपर त्यांची निवड झाली. आता ती कशी होती तो मुद्दा. आता ते मुलं जे आहेत त्यांना कॅटेगरी वाईज जागा तर सांगितलेल्या नाहीये, ते टॉपचे विद्यार्थी कशा जागा कोणाच्या खाणार आहे ते सांगतो तुम्हाला मी, किंवा त्यांची निवड कुठून होणार आहे. आता ते सात जण पात्र झाले, त्यांचा उमेदवार जो जात प्रवर्ग असेल त्या जात प्रवर्गाच्या तेवढ्या जागा पोलीस शिपाई संवर्गातून कमी कराव्या. समजा तो विद्यार्थी या ठिकाणी याच्यातून आहे, कशातून, इकडे समजा ओबीसी मधून आहे, टॉपर पहिला विद्यार्थी ओबीसी मधून आहे. ओबीसी मध्ये टोटल जागा समजा या ठिकाणी नव्वद होत्या, नव्वद मधल्या एकोणनव्वद जागा इतरांसाठी, एक जागा तर गेली बघा बॅट्समनची, एक जागा गेली. मग तो तिकडे ते ओबीसी जनरल मधून टॉपर जरी असेल त्याच्यापेक्षा बॅट्समन वाल्याला कमी जरी स्कोर असेल तरी एक जागा त्या ठिकाणची ती बॅट्समनसाठी. ओके, बघा त्या कमी करा, सरळ पोलीस शिपाईमधून त्या कमी कराव्यात. हे करत असताना निवडपात्र बॅट्समन उमेदवार जर त्यांच्या गुणवत्तेनुसार त्या जात संवर्गाच्या सर्वसाधारण समांतर आरक्षणात बसत असेल तर त्या सर्वसाधारण समांतर रिक्त जागेत त्याच्या गुणवत्तेनुसार पहिली गोष्ट त्याचा त्या जात संवर्गाच्या समांतरमध्ये जर तो त्या ठिकाणी बसत असेल, त्याच्याकडे तेवढं असेल त्या ठिकाणी स्कोर, तर त्याला आधी सर्वसाधारणमधून घ्या असं म्हणता येते. पुढे उदाहरणार्थ निवड यादीमध्ये सात उमेदवारापैकी दोन उमेदवार आहे अनुसूचित जातीचे, समजा एस सीचे दोन उमेदवार आहे, निवड पहिले टॉपर सात आहे ना, त्याच्यातले दोन एस सी आहे. पोलीस शिपाई प्रवर्गाचे एकूण जागा बारा असतील, त्यातील दहा जागा पोलीस शिपाई आणि दोन जागा बॅट्समनसाठी राहतील त्या प्रवर्गाचे. समजा एस सीच्या बारा जागा आहेत, बारामधले जर या पहिल्या सातमध्ये जर बॅट्समनचे दोन पोरं टॉपचे आहेत ते त्या ठिकाणी एस सी प्रवर्गातून एस सी मधले जर ते दोन विद्यार्थी असेल तर ते त्या ठिकाणी टॉपचे निवडले जातील. एस सीच्या बारापैकी दहा जागा तिकडून जनरलमधून भरल्या जातील आणि दोन जागा ज्या आहेत त्या यांच्यापैकी भरले जातील, कारण की ते टॉपच्या यादीमधले दोन विद्यार्थी जे आहेत ते एस सी, ते टॉपच्या यादीमध्ये ज्या ज्या कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत, समजा पहिले टॉपर सात, समजा तुम्ही म्हटले की सातच्या सात एस सी मधले आहेत तर ते बारामधल्या सात जागा एस सीच्या खाऊन घेतील. लक्षात घ्या, हा मुद्दा फार महत्वाचा आहे. ओके, मुद्दा फार महत्वाचा आहे. त्यानंतर बॅट्समन निवड यादीतील पहिला उमेदवार हा अनुसूचित जातीतील असेल व त्याला जर एकशे पाच गुण मिळाले, समजा बघा बॅट्समन निवड यादी झाली, त्याच्यातला पहिला उमेदवार जो आहे त्याचा त्याचे गुण या ठिकाणी म्हटले एस सी मधले समजा एकशे पाच गुण त्याचे आहेत जनरल. अनुसूचित जातीच्या पोलीस शिपाई संवर्गाची एकूण बारा जागा आहे, त्यापैकी तीन जागा सर्वसाधारणला आहे, बारापैकी तीन सर्वसाधारणला आहे. त्यातील पहिल्या उमेदवाराला एकशे दहा गुण बघा, इतर टोटल मधले बरं, फक्त बॅट्समन नाही, तिकडचा टॉपर जो आहे त्याला एकशे दहा गुण आहे.
दुसऱ्या उमेदवाराला एकशे नऊ गुण आहे, तिसऱ्या उमेदवाराला एकशे दोन गुण आहेत. एस सी सर्वसाधारणमधल्या यादीतल्या विद्यार्थ्यांचे गुण आपण बघतोय. आता एकशे पाच गुण प्राप्त बॅण्ड्समन उमेदवार आहे. बघा टॉपर त्यांचा किती होता? एकशे दहावर. दोन नंबरचा किती होता? एकशे नऊ वर. तीन नंबरचा कितीवर आहे? एकशे दोन वर. एस सी मधल्या सर्वसाधारण पोर. पण आता बॅण्ड्समन एस सी जो आहे त्याला एकशे पाच गुण मिळाले. बॅण्ड्समन मधून भरला आहे पण एस सी कॅटेगरीचा आहे, तो तिसऱ्या नंबरवर जाईल. तो एक नंबरचा त्यांनी जनरलचा घेतला, दोन नंबरचा जनरलचा घेतला, जनरल एस सी, ओके. तीन नंबरला त्यांना बॅण्ड्समन एस सी उमेदवार घ्यावा लागेल आणि त्याची निवड होईल. या निवडपात्र बॅण्ड्समन उमेदवारास एकशे पाच ऐवजी पंच्याण्णव गुण प्राप्त असतील तरीही तो अनुसूचित जाती प्रवर्गाच्या सर्वसाधारण समांतर आरक्षणातील तिसऱ्या उमेदवाराऐवजी ऐवजी निवडण्यास पात्र असेल. हा मुद्दा फार महत्वाचा आहे. जागा जर तीनच खाली आहे आणि इथे हा म्हणतोय की मला एकशे दोन गुण मिळाले, जनरल एस सी म्हणतोय, आणि त्या बॅट्समन आलेला तर फक्त पंच्याण्णवच गुण मिळाले, पण त्या ठिकाणी जागा एस सीच्या समांतरमधून त्याने भरला आहे फॉर्म आणि तिथे जागाच तीन आहे, तीन मधली एक जागा त्याच्यासाठी भरणंच आहे, तर या एकशे दोन ऐवजी तो पंच्याण्णव वाला हे घेतील, हे नीट लक्षात घ्या. म्हणजे बॅट्समन ज्यांनी भरलेला आहे त्यांना, आणि मग पुढे तो जे एकशे दोन वाला आहे तो वेटिंग लिस्टमध्ये एक नंबरला जाईल. मग त्या तीन जागांमध्ये त्याचं सिलेक्शन नाही होणार, त्यामध्ये बॅट्समन वाल्याला प्राधान्य दिले जाईल कमी गुण असूनही. हा मुद्दा नीट लक्षात घ्यायचा आहे तुम्ही. पुढे वरील उदाहरणाप्रमाणे जर बॅट्समन उमेदवारांनी समांतर आरक्षण खेळाडू म्हणून, आता बघा समांतर आरक्षणाबद्दल हे बोलतायत, समजा समांतर आरक्षण आहे ना, आडवं आरक्षण, खेळाडू आहे, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त खेळाडू म्हणून किंवा होमगार्ड म्हणून त्या ठिकाणी समजा फॉर्म भरलेला आहे, तर तो त्या जात प्रवर्गाच्या त्या समांतर आरक्षणामध्ये बसेल, गुणवत्तेनुसार असेल तर त्याप्रमाणे, आणि जर शेवटच्या उमेदवारापेक्षा कमी गुण असेल त्यातील शेवटच्या उमेदवाराच्या ऐवजी बॅट्समन उमेदवार निवडीला पात्र असेल. बघा समजा खेळाडूला या ठिकाणी दोन जागा आहे, पहिला उमेदवार जनरल म्हणजे खेळाडू कोणतं तरी आरक्षण आहे त्यातलं खेळाडूला एकशे पाच वाला टॉपर आहे, एकशे दोन वाला दोन नंबर आहे आणि बॅट्समनला इथे पंच्याण्णवच आहे, तरी जागा जर दोनच आहे तरी एकशे दोन वाल्याला कट करून बँड बॅट्समन वाल्याला घ्यावं लागेल या ठिकाणी. लक्षात घ्या, समांतर आरक्षणात सुद्धा तेच आहे. ओके, समांतर नसेल तर सर्वसाधारणमध्ये तोच नियम लागू होईल. जर बॅट्समन निवड पात्र उमेदवाराचा तो जात प्रवर्ग आहे त्या जात प्रवर्गाची पोलीस शिपाई संवर्गात एकही जागा जर रिक्त नसेल, आता बघा हा फार महत्वाचा मुद्दा आहे, तुम्ही फॉर्म तर भरला, तुम्ही काय केलं बॅट्समनला फॉर्म भरून टाकला वाशिममध्ये समजा, आणि ती तुमच्या कॅटेगरीला जागाच नव्हती तर तुम्ही बॅट्समनला फॉर्म भरला, मग करायचं काय, एकही जागा रिक्त नाहीये.
ओके, किंवा कमी जागा त्या ठिकाणी रिक्त आहे. बॅण्ड्समन निवड यादीमध्ये अनुसूचित जमातीचे तीन उमेदवार आहे. बघा आता तुम्हाला मी सांगितलं की सात जण होते टॉपर, सात जण बॅण्ड्समनचे आपण काढले आणि त्यातले तीन तर एस सीचे, असं यांचं म्हणणं आहे. टॉपर सातमध्ये तीन एस सी, मी नाही होतो म्हणलो ना, सातच्या सात एस सी असेल तर त्यांना घ्यावं लागेल. मग इथे तसं झालं, पण तेवढं जागाच नाही समजा एस सीच्या, तीन जागा, तीन उमेदवार एस सीचे आहे, अनुसूचित जमातीची फक्त एकच जागा आहे, तर त्या उमेदवाराची निवड खुल्या जात प्रवर्गातील सर्वसाधारण म्हणून करावी. आणि जर खुल्या प्रवर्गाच्याही जागा रिक्त नसेल तर मग त्याची निवड होणार नाही. जर त्या कॅटेगरीचा जागा नाहीये तर तो खुल्या प्रवर्गातून होऊ शकतो, पण जनरलमध्येही जागा नाहीये मग काही चान्स नाही. तुम्हाला फॉर्म भरताना हे लक्षात घ्यायचं. इथे हा मुद्दा ज्याला कळाला, तुमच्या कॅटेगरीच्या जिथे जागा आहे पोलीस भरतीच्या, बॅण्ड्समनच्या जागा दाखवतोय त्या जिल्ह्याला ते, पण तुमच्या कॅटेगरीत जागा, मी तुम्हाला त्याच्यावरचा व्हिडिओ बनवताना ते सांगितलंच होतं, तुमच्या कॅटेगरीच्या ज्या ठिकाणी जागा आहेत, आता मी तुम्हाला याच्या या व्हिडिओच्या खाली एक लिंक देणार आहे, बॅण्ड्समनच्या कुठे किती जागा आहे आणि कुठे तुम्ही फॉर्म भरू शकता ते त्या व्हिडिओच्या लिंकवर जाऊन बघा. ओके, तुम्हाला आयडिया येईल. मी त्याच्यातही बऱ्यापैकी सांगितलं होतं. ओके, bandsman फॉर्म भरायचा आहे, बॅण्ड्समनचा अभ्यास करायचा आहे. बघा लेखी परीक्षा टोटल तुम्हाला द्यायची, मराठी असेल, गणित, बुद्धिमत्ता, जी के. तर अर्जुन बॅच पाच महिन्याची चालू आहे. त्याच्यानंतर नवीन ब्रह्मास्त्र बॅच आपण तुमच्यासाठी सुरू केली तीन महिन्यासाठीची, फक्त चारशे एकोणनव्वद मध्ये तीन महिन्याची बॅच आहे. यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी, व्याकरण, जी के आहे आणि फक्त पी वाय क्यू पाहिजे बाबा. दोन हजार तेवीस आणि चोवीसचे झालेले सगळे पेपर पाहिजे, रेकॉर्डेड असेल, पीडीएफ स्वरूपात असेल, जिल्ह्याचे पेपर पाहिजे प्रत्येक जिल्ह्याचे. तर फक्त एकोणनव्वद रुपयामध्ये तुम्हाला abhyas katta ॲपवर या ठिकाणी पी वाय क्यूची बॅच भेटणार आहे. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, काही अडचण असेल हा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही या ठिकाणी जॉईन होऊ शकतात, ॲप डाउनलोड तुम्हाला करता येईल. चला इथे आपण थांबूया, धन्यवाद. आणि लाईव्ह सेशन आपले डेली होत आहेत, संध्याकाळी नऊ वाजता सेशन होत आहे, सहा वाजता सेशन होत आहे, दहा वाजता सेशन होत आहे. abhyas katta ॲपमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी ती जॉईन करायची आहे. थांबूया, धन्यवाद.